पर्यावरण आणि परिसंस्था वाचवा असा संदेश देणारे ज्येष्ठ पर्यावरण अभ्यासक डॉक्टर माधवराव गाडगीळ यांचं बुधवारी रात्री निधन झाले. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. पुण्यातील डॉक्टर शिरीष प्रयाग यांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. आज संध्याकाळी चार वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर सुलोचना गाडगीळ या पुण्यातील भारतीय उपप्रादेशिक हवामानशास्त्र संस्थेत हवामानशास्त्रज्ञ होत्या. काही महिन्यांपूर्वी त्यांचं निधन झालं. गाडगीळ हे महाराष्ट्र सरकारच्या कोकण आणि पश्चिम घाटाच्या पर्यावरण अभ्यासासाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष होते. त्यावेळी गाडगीळ समितीच्या अनेक शिफारसी सरकारकडे गेल्या होत्या. पर्यावरण संतुलन आणि संरक्षणासाठी आयुष्यभर त्यांनी खूप प्रयत्न केले. वैज्ञानिक दूरदृष्टीला पर्यावरणप्रती तळमळ असलेले हे नेतृत्व होतं. गाडगीळ हे महाराष्ट्र शासनाच्या कोकण आणि पश्चिम घाटाच्या पर्यावरण अभ्यासासाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष होते. त्यावेळी गाडगीळ समितीच्या अनेक शिफारसी सरकारकडे गेल्या होत्या. वृक्षतोड बंदी, नद्या आणि येथील जैवविविधता टिकवण्यासाठी काय करावे लागेल यासाठी महत्त्वाच्या शिफारसी त्यांनी केल्या होत्या. माधवरावांनी पर्यावरणाच्या संरक्षणाची जागृती निर्माण व्हावी यासाठी शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी आणि प्राध्यापकांच्या सहाय्यानं देशातील जैवविविधतेचं संरक्षण आणि संवर्धन या विषयांवर काय काय करता येईल यासाठी अभिनव उपक्रमशील प्रयोग त्यांनी केलेत. डॉक्टर माधवराव गाडगीळ यांचं शालेय शिक्षण पुण्यात झालं. पुणे मुंबई या विद्यापीठातून जीवशास्त्राच्या पदवी घेऊन नंतर हार्वर्ड विद्यापीठातून मॅथमॅटिकल इकोलॉजी या विषयात त्यांनी पीएच डी केली होती. एकोणीसशे त्र्याहत्तर ते दोन हजार चार पर्यंत माधवराव गाडगीळ बंगळुरूच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये प्राध्यापक होते. तिथं असताना त्यांनी सेंटर फॉर इकॉलॉजिकल सायन्सेस याची स्थापना केली. हार्वर्ड विद्यापीठात ते जीवशास्त्र शिकवत असत. शिवाय अमेरिकेतील स्टॅनफर्ड आणि बर्कले विद्यापीठांचे ते प्रमुख प्राध्यापक होते. डॉक्टर माधवराव गाडगीळ यांचं पश्चिम घाटावरील संशोधनासाठी आणि पर्यावरण धोरणांमधील योगदान अत्यंत महत्त्वाचं राहिलंय. गाडगीळ आयोग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पश्चिम घाट ते पर्यावरण तज्ज्ञ पॅनलचे ते अध्यक्ष होते. त्यांनी या परिसराचा दौरा करून गाडगीळ समितीनं मोठा अभ्यास अहवाल तयार केला होता आणि तो शासनाकडे सुपूर्द केला होता. गाडगीळ यांनी लोकसंख्या जीवशास्त्र, संवर्धन जीवशास्त्र आणि मानवी पर्यावरणशास्त्र यांसारख्या क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण संशोधन केलं. दरम्यान डॉक्टर माधवराव गाडगीळ यांचा केंद्र शासनाकडून पद्मश्री पुरस्कारानं गौरव करण्यात आला होता.